नवीन नवीन माझ्या घरचे लोक मला म्हणायचे का बाई असताना तू गाडी चालवती किंवा तू असं बिझनेस करती.
हम्म. हम्म.
तर मग माझ्या घरचे मला म्हणायचे का बाबा आम्हाला पर्याय नाही ते केल्याशिवाय.
हम्म.
मग पहिल्यांदा सगळे लोक माझ्या घरचे नातेवाईक वगैरे म्हणायचे का आपण असं बाहेर म्हणजे महिला एक आपली बाहेर जात नाही किंवा आपली आम्ही पाटील आहे तर आम्ही काम करत नाही असं बाहेर असं म्हणायचे.
हम्म. हा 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 हा
पण मग आम्ही ठरवलं का बाबा कुणी काही म्हणू पण आपल्याला कुणी काही कमी जर पडलं तर एक रुपया देत नाही, तर त्याच्यापेक्षा मग आपल्याला जे चालू आहे ना, आपल्याला जे आवडतं ते आपण करायचं.
हा, बरोबर आहे. नमस्कार प्रेक्षकांनो, ॲग्रोटेक परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण संभाजीनगरमध्ये आलेलो आहोत. अश्विनीताई नमस्कार, सबंध महाराष्ट्रातील प्रेक्षकांना आपला परिचय द्या.
नमस्कार, मी अश्विनी वसंत पटाईत, राहणार जिल्हा बीड, केज तालुका आणि प्रॉपर माझं गाव विडा.
या व्यवसायात कसा आलात तुम्ही?
ह्या व्यवसायात पहिले माझे मिस्टर मंडीला गाडी चालवत होते.
बर.
मिस्टर गाडी मंडीला चालवत असताना मग त्यांनी समजा ठरवलं का हे लोकांचं मंडीला माल वगैरे घेऊन जायचे ना ते, तर मग त्यांनी ठरवलं का बाबा हे आपण जे लोकांचा माल वगैरे आणतो की त्याच्यात मग समजा माल वगैरे आणण्यापेक्षा आपण स्वतः जर बिझनेस चालू केला तर ते चांगलं राहील असं त्यांचं ठरवलं त्यांनी.
हम्म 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 हम्म
मी भरपूर काही तरकारी सब्जी असती तेवढे म्हणजे तरकारी भाजी ते सगळं लागणाऱ्या वस्तू, जरुरी वस्तू सगळ्या ज्या असतात तेवढ्या मी आणते याच्यामध्ये.
हा हा बर. किती दिवसापासून व्यवसाय करता आपण?
मला 8 वर्ष झालं व्यवसाय करून.
मित्रांनो, आता अश्विनीताई या जवळपास 8 वर्षापासून या व्यवसायात आहेत. एक डॅशिंग लेडी म्हणून त्यांची ओळख आहे. त्या इंस्टाग्रामवर फेमस आहेत. तर सकाळपासून आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
सर माझं शिक्षण तिसरी चौथीच झालेलं आहे, शिक्षण नाहीये माझं भरपूर.
अश्विनीताई, पुरुषांना पण गाडी चालवताना भीती वाटते, पण आपण अगदी मी पाहिलं भाजी मंडई असेल, संभाजीनगरमधील गल्ले असतात, अगदी सहजपणे आणि बिनधास्त आपण गाडी चालवता. आपल्याला गाडी चालवताना भीती वाटत नाही का?
हो, आधी वाटत होती पण आता सवय पडली. 1 वर्ष झालं आता चालवते ना, आता सवय पडली.
हम्म.
आता म्हणजे आधी वाटायचं, असं वाटायचं की बाबा काही ना काही झाल्यावर काय होईल असं तसं, पण मग आता काही वाटत नाही.
आता का भीती नाही?
आता नाही भीती वाटत.
गाडी चालवण्याची ट्रेनिंग आपण कधी आणि कुठून घेतली?
मी स्वतःहून गाडी शिकलेच नाहीये, किंवा क्लास वगैरे काही केला नाहीये. माझे मिस्टर मला जेव्हा मंडीला आम्ही दोघं जण सोबत जातो ना तेव्हा मी त्यांच्याकडे पाहून पाहून स्वतः गाडी शिकले. मला गाडी घेऊन 1 वर्ष झालं, 1 वर्ष.
हा हा.
मी जानेवारीमध्येच गाडी घेतली, कारण पहिले आमच्याकडे होती पण दुसरी गाडी होती. मला ही गाडी खूप आवडती पहिल्यापासून.
आता हा भाजीपाला कुठून खरेदी करता तुम्ही?
मी जाधव मंडी,
जाधव मंडी, छत्रपतीमधील जाधव मंडी.
हा,
आणि आता हा कुठे विकता तुम्ही?
पुंडलिक नगरला.
पुंडलिक नगर.
हा,
तिथं कशा स्वरूपात विकता तुम्ही?
आता समजा आपण तिथून जर 400ला वगैरे 500ला कॅरेट घेतलं तर एका कॅरेट मग 300-400 रुपये काढतो आम्ही.
हम्म हम्म
तर असे माझे 20-25 कॅरेट माल असतो.
आणि किती रुपयाचा माल खरेदी करता सकाळी?
मी 18 ते 19 हजाराचा माल खरेदी करते. जॉब पण केला पण त्याच्यात खर्च ढकत नव्हता किंवा हे ड्रायव्हरिंग वगैरे करत होते, पण मग त्याच्यामध्ये घर ढकत नव्हतं. मग आम्ही भाजीपाल्याचा व्यवसाय करून बघितला.
हा,
भाजीपाल्याचा व्यवसाय करून बघितला तर मग मला त्याच्यात चांगलं वाटलं किंवा पैसे वगैरे भरपूर असे वाटले, तर मग आम्ही हे सुरू केलं.
तुम्ही आता छत्रपती संभाजीनगरमध्ये राहता, इथे बहुतेक उच्च शिक्षित महिला असतात ज्या बाहेर जॉब करण्यासाठी जातात, बाहेर काम शोधतात, पण तुम्ही चक्क स्वतः ड्रायव्हिंग करून भाजीपाला आज इथल्या गल्लोगल्ली विकतात किंवा स्टॉल टाकून विकतात, तर या मागचं मुख्य कारण काय नेमकं?
की ह्या मागचं मुख्य म्हणजे आता समजा कसं आहे, मला की दुसरं आम्ही दोघं काही करू शकत नाही कारण आमचं शिक्षण कमी आहे.
हम्म
दुसरीकडे जॉब वगैरे केला तर किती महिन्याला लोक देऊन देऊन 7,000 किंवा 8,000 देतात.
हा
7-8 हजारात घर ढकत नाही, सिटीला राहणं परवडत नाही. 7-8 हजारामध्ये दोघांचे येऊन येऊन 20,000 रुपये येतात. तर ह्याच्यामुळे आम्ही याच्यामध्ये की एका नोकरदारापेक्षा दोन नोकरदारा इतका पैसा भाजीपाल्यात कमवतो.
हा, असं
त्याच्यामुळे आम्हाला हे योग्य वाटलं का बाबा 7-8 हजारापेक्षा महिन्याला त्यांची वाट बघत बसण्यापेक्षा आपलं रोजचं ह्याच्यात ताजा पैसा टाकणे आणि ताजा पैसा काढणे.
ताजा पैसा काढणे.
हा, सकाळी पैसे घालवायचे आणि संध्याकाळ आपले सेल आपल्याला बरोबर संध्याकाळ सगळे वसूल होऊन जातात.
बरं. महिन्याचा जर उत्पन्नाचा विचार केला तर किती रुपये राहतात तुम्हाला याच्यामधून?
60 ते 70 हजार रुपये राहतात आम्हाला याच्यात सगळे जाऊन.
आता भाजी मंडईतून काय काय खरेदी करता तुम्ही?
भाजी मंडीतून आम्ही सगळंच खरेदी करतो. भेंडी, वांगे, फुलकोबी, पत्ताकोबी, शिमला मिरची, सगळं जे लागणाऱ्या वस्तू ते पूर्ण खरेदी करतो.
बरं. तिथला दर काय असतो म्हणजे भाजी मंडईतला?
400-500 रुपये कॅरेट असतं समजा, 600-700.
हम्म हम्म
मग आपण त्या हिशोबाने आपल्याला काय भाव भेटले बघायचं आणि विकायचं.
हम्म व्यवसायातून तुम्हाला आता कसे कस्टमर भेटतात काय?
काही असे भेटता, काही आता समजा की थोडेफार काही श्रीमंत राहता, काही असे परिस्थितीनं नाजूक राहता.
हम्म हम्म
हा, पण सगळ्याला समजून घेणं किंवा मग सगळ्याला सांगणं आपलं हे.
आता जर एखाद्या महिलेला जर व्यवसाय सुरू करायचा असेल अशा प्रकारचा भाजीपाल्याचा, तर साधारण किती गुंतवणूक लागते या व्यवसायामध्ये?
काही गुंतवणूक नाही. पहिल्यांदा आम्ही जेव्हा माल भरला होता तेव्हा फक्त आम्ही 1000 रुपयाचाच माल भरला होता.
हा.
तेव्हा आम्ही 1000चा माल भरला, त्याच्यामध्ये आम्ही 500 रुपये पहिल्या दिवशी काढले होते. मग आम्ही स्टार्टिंग 1000पासून केली, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला काही मोठा बिझनेस टाकायचा नाही किंवा आपल्याला त्याच्यात पैसे अडकवायचे नाही, काही नाही.
हम्म हम्म
सुरुवातीला फक्त 1000 रुपयाचाच माल भरू शकतात. या 1000 रुपयाचा माल भरल्याच्या नंतर ते थोडं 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 रुटीनमध्ये त्यांचं जसं जसं कॅपॅसिटी लागन, जसं जसं सेल वाढन तसं तसं ते वाढवू शकता पैसे.
हा, तसे तसे त्यातून पैसे काढू शकतात.
हो हो.
बर.
पहिल्यांदा हजाराचा, आम्ही पहिल्यांदा हजाराचा माल भरला, त्याच्यात 1,500 रुपये धंदा केला, आम्ही 1000 बाजूला टाकले, 500 रुपये घरात ठेवले. त्याच्यानंतर परत दुसऱ्या दिवशी त्याच 1,500चा माल आणला, कारण आम्हाला आमच्याकडे म्हणजे जेव्हा सुरू करायचं तेव्हा आमच्याकडे पैसे पण नव्हते.
हा.
हा, आम्ही त्याच्यावरून करत करत आज 19 ते 20 हजार रुपये मालाला टाकतो.
बर. आजकाल कसं होत आहे, महिला जर एखाद्या क्षेत्रात काम करत असेल तर त्यांना भरपूर अडचणी असतात, घरून बंधन असतात, समाज काय म्हणल्याचे बंधन असतात.
हा,
पण अशा प्रकारचं दडपण म्हणा किंवा बंधन म्हणा आपल्याला आपल्या घरातून काही निर्माण झालं होतं का?
हो, झालं होतं ना. नवीन नवीन माझ्या घरचे लोक मला म्हणायचे का बाई असताना तू गाडी चालवती किंवा तू असं बिझनेस करती.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग माझ्या घरचे मला म्हणायचे का बाबा आम्हाला पर्याय नाही येते केल्याशिवाय.
हम्म.
मग पहिल्यांदा सगळे लोक माझ्या घरचे नातेवाईक वगैरे म्हणायचे का आपण असं बाहेर म्हणजे महिला एक आपली बाहेर जात नाही किंवा आपली आम्ही पाटील आहे तर आम्ही काम करत नाही असं बाहेर असं म्हणायचे.
हम्म. हम्म. हा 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 हा
पण मग आम्ही ठरवलं का बाबा कुणी काही म्हणू पण आपल्याला कुणी काही कमी जर पडलं तर 1 रुपया देत नाही, तर त्याच्यापेक्षा मग आपल्याला जे चालू आहे ना, आपल्याला जे आवडतं ते आपण करायचं.
हा. बरोबर आहे, बरोबर. अश्विनीताई, भाजीपाला विकणाऱ्या अनेक महिला आहेत, आपण पाहत होतो डोक्यावर विकतात, भाजी मार्केटमध्ये विकतात, पण आपण चक्क चार चाकी वाहन चालवत संभाजीनगरमध्ये प्रत्येक गल्ल्यात आणि स्टॉलवर हा भाजीपाला विकत आहात. तर ही जी आयडिया आहे ती आपल्याला कशी सुचली?
ती आयडिया समजा आम्ही पहिले आम्ही फेरीवरच विकत होतो. मग नंतर समजा आम्ही असं ठरवलं का बाबा आपण दुकान घेऊन जर केलं तर चांगलंच राहील म्हणून मग आम्ही दुकान घ्यायचा विचार केला आणि दुकान घेऊन विकायला लागलो.
बर. आता आपण इथे पाहत आहोत एक लहान बाळ आहे तुम्हाला आणि तुम्ही सकाळी 4 वाजता उठता, हे सर्व मॅनेज करता, भाजीपाला विकून संध्याकाळी 2 मुलाचा सांभाळ आणि अगदी घर सांभाळून, हे आपण मॅनेज कसं करता?
हो, ती सकाळी 7ला उठल्याच्या नंतर आम्ही दोघं जण सगळं घरचं काम आवरतो आणि माझ्या मुलापाशी मुलीला ठेवतो, दोघं बहीण भावंड घरी राहता. मग आम्ही माल घेऊन येऊस्तोवर तो सांभाळतो त्याला.
कुठलाही जॉब न करता एक भाजीपालाच्या व्यवसायामध्ये उतरलात आणि तो चक्की 4 चाकी वाहन चालवत संभाजीनगरच्या गल्ल्या गल्ल्यामध्ये हा भाजी विकता, तर नेमकं भाजीपालाच व्यवसाय का?
की भाजीपाला व्यवसाय म्हणजे ती अशी एक जरुरी वस्तू आहे की काही किती काही केलं तरी त्याला घेतल्याशिवाय पर्याय नाही.
बरोबर,
जिथं 20ची नाही तिथं 10ची का होईना पण घेऊन खाणंच आहे ती खाणं, हा जीवन आवश्यक आहे, ती खाणारी वस्तू आहे.
जीवन आवश्यक आहे,
आपण किती समजा इकडं सिटीला कसं आहे, काही लोकांची मजबुरी असती, परिस्थिती असती, काही असती, खरेद्या भरपूर कमी असतात, पण भाजीपाला असा आहे की कशाही परिस्थितीत तो चालतो.
चालतोच आहे.
हा, ते सिटीत करा किंवा खेड्यात करा, कुठेही करा, ती लागणारी वस्तू घेतात लोक.
मॅडम, जे आपल्या महाराष्ट्रातील संबंध माता भगिनी असतात त्यांना आपण काय आव्हान कराल?
की त्यांनी पण माझं घरात नाही बसलं पाहिजे, लाज वाटती म्हणून नाही बसलं पाहिजे किंवा काही म्हणून स्वतः आपलं आपलं काहीतरी बिझनेस केला पाहिजे.
हा.
काही म्हणा, भाजीपाला म्हणा किंवा दुसरं काही कपड्याचं दुकान वगैरे म्हणा, शिलाई काम म्हणा, काही का होईना पण स्वतःचा बिझनेस पाहिजे.
बरोबर आहे.
की असं लोकांची जॉब करायचे 8,000 7,000वर त्याच्यानं घर ढकत नाहीये. आपला स्वतःचा बिझनेस असेल, तुम्ही 8 दिवस का होईना पण गावाला गेले ना, 8 दिवसाने बी केलं तर तुम्ही बरोबरी करू शकता याचं.
सुरुवातीला आपल्याला कशा प्रकारच्या अडचणी आल्या आहे?
सुरुवातीला मी कपड्याच्या दुकानावर कामाला जात होते.
हम्म.
तर मला तिथं पहिल्या स्टार्टिंगला 2014 मध्ये 3000 रुपयेच महिना देत होते.
हम्म.
3000 रुपये महिना दिल्याच्या नंतर माझ्या मिस्टरांना 5-7 हजार आणि माझे 3000 असे 10,000त आमचं घर ढकत नव्हतं.
बरोबर.
मग आम्ही असंच ठरवलं का बाबा आपल्याला भाजीपाल्याचा व्यवसाय करायचा आहे म्हणून.
हम्म.
आम्ही भाजीपाल्याच्या व्यवसायामध्ये शिरल्यावर आम्ही पहिल्यांदा 1000 रुपयाचाच माल आणला.
हम्म.
हजाराचा मालापासून आम्ही स्टार्टिंग सुरू केली आणि मग जी सुरुवात चांगली झाली झाली तर मग आमची चांगली लागून गेली सुरुवात, मग व्यवस्थित झालं समजा.
बर.
मग असं मला असं वाटतं का जे आपण करतोय ना ते पण आपलं पाहून समोरच्या महिलांनी केलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
हा, की त्याला ह्याला काही अशी लाख 2 लाख रुपये गुंतवायची गरज नाहीये. तुम्ही पहिल्या स्टार्टिंगला हजारापासूनच सुरुवात करू शकता.
हा हा.
ह्याला जास्त बिझनेस असं नाही की बाबा हा खूप मोठा बिझनेस आहे, त्याला पैसे घालवले तर पैसे येतात का नाही किंवा काय होतं म्हणून ह्याला एवढे पैसे घालवायची पण गरज नाहीये.
हम्म, हम्म. म्हणजे एकदम कमी गुंतवणूक व्यवसाय सुरू झाला.
हा, कमी गुंतवणीत व्यवसाय सुरू आहे हा.
हा.
आणि सकाळी पैसे टाकायचे, रात्री मोकळे करायचं, असं आहे याचं.
अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुरू केलेला ताईंचा हा व्यवसाय आज लाखोच्या घरात गेलेला आहे. जर अश्विनी ताईचं काम तुम्हाला आवडलेलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.